पुंडलिका वरदे हरविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा ओवी दोनशे पन्नास पासून पुढे. एरवी दोरीची या उरगा डांगा मेळविता पैगा तो शिनूची वाऊगा केला होय. तरावया मृगजळाची गंगा डोनी लागी धावता दांगा माझी वोहळे बुडीजे पैगा साच जेवी. तेवी नाथिलिया संसारा उपायी जाचत या वीरा आपण पे लोपे वारा विकोपी काय. म्हणून स्वप्नीची या घाया ओखद चेवीची धनंजया तेवी अज्ञान मुळायया ज्ञानाची खडग. परी तेची लीला परजबे तैसे वैराग्याचे नव्हे अभंग बळ होवावे बुद्धीसी गा. उठिलेने वैराग्ये जेने हा त्रिवर्गु ऐसा सांडणे जैसा वमुनिया सुने हाताची गेले. हा ठायवरी पांडवा पदार्थ जाती आघवा विटवितो होवावा वैराग्य लाटू. मग देहांतैचे दळे सांडूनी एकेची बेळे प्रत्यक्ष बुद्धी करतळे हात वसाये. निसळे विवेक साहणे जे ब्रह्माहमास्मी बोधे सनाने मग पुरते निबोधे उठणे एकलेची. परिनिश्चयाचे मुष्टिबळ पाहवे एक दोन वेळ मग तुळावे अति चोखाळ मननवरी. पाठी हाती एरा आपणया निधिध्यासे एक झालिया पुढे दुजे नुरे घाया पुरते गा. ते आत्मज्ञानाचे खांडे अद्वैत प्रभेचे निवाडे निधिल उर कवणे कडे भववृक्षासी. शरदागमींचा वारा जैसा केरू फेडी अंबरा का उदयला रवी अंधारा घुंटू भरी. नाना उपबळ होत खेवो नुरे स्वप्न संभ्रमाचा ठावो स्वप्न प्रतितीरा धारेचा वाहो करील तैसे. तेव्हा ऊर्ध्व का अधोमूळ का आधीचे अनशाखा डाळ ते काहीच न दिसे मुगजळ चांदिना जेवी. ऐसे निगा वीरनाथा आत्मज्ञानाची या खडगलता छेदून या भवाश्वत्था ऊर्ध्वमुळा ते. तदं पदं तत्परिमगुत्वं यस्मिन् गता निवर्तन्ति भूय तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ती प्रसूता पुराणी. मग इदंतेसी वाळले जे मीपणे मिन डहारले ते रूप पाहिजे आपुले आपणची. परिदर्पणाची नि आधारे एकची करुण दुसरे मुख पाहती गव्हारे तैसे नको हो. हे पाहणे ऐसे असे वीरा जैसा न मोडलिया विहिरा मग आपलिया उगमी झरा भरुणी ठाके. नातिरी आटलिया अंभ निजबिंबी प्रतिबिंब नेहटे का नभी नभ घटाभावी. नाना इंधनाशू सरळिया वनी परते जेवी आपण पया तैसे आपे आप धनंजया न्याळणे जेगा. जिवे आपुली चवी चाखणे चक्षु निजबुबुळ देखणे आहे तया ऐसे निरीक्षणे आपुले पै. का प्रवेसी प्रभा मिळे गगन गगनावरी लोळे नाना पाणी भरळे खोळे पानियाचे. आपणेची आपण याते पाहिजे जे अद्वैते ते ऐसे होय निरुते बोलीच तू असे. जे पाहिज ते नवीन पाहिजे काही नेनताची जाणीजे आद्य पुरुष का म्हणिजे जया ठाया ते. तेथेही उपाधीचा ओथंबा घेऊन श्रुती उभविती जिभा मग नामरूपाचा बडंबा करीती वाया. पै भवस्वर्गा उबगले मुमुक्षु योगज्ञाना वळगळे पुढती न योयया निघाले पैजा जेथ.
संसाराची या पायापुडा पळती वीतराग होडा ओलांडुनी ब्रह्मपदाचा कर्मकडा घालिती मागा. अहंतादिभावा आपुलिया झाडा देऊनी आघविया पत्र घेती ज्ञानिये जया मूळघरासी. पै जेथुनी हे एवळी विश्वपरंपरेची विळाडी वाढती आशा जैसी कोरडी निदैवासी. जिये का वस्तूचे नेनने आणिले थोर चका जाणणे नाही ते नांदविले जेणे मी तो जगी. पार्था ते वस्तू पहिले आपण पै पै आपुले पाहिजे जैसे हिवळे हिव हिवे. आणि काही एकतया ओळखन असे धनंजया तरी जया का भेटलिया येणेची नाही. परितया भेटती ऐसे जे ज्ञाने सर्वत्र सरिसे महाप्रळयांबूचे जैसे भरलेपण. निर्वाण मोहाजित संगदोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा द्वंद्वे विमुक्ता सुखदुःख संज्ञे घर्षण पदम वियतम. जया पुरुषाचे कामन सांडूनी गेले मोहमान वर्षाती जैसे घन आकाशाते. निकवळ्या निष्ठुरा उबगे जय जेवी सोयरा तैसे नागवती विकारा वेटाळूजे. फळली केळी उन्मुळे तैसी आत्मलाभे प्रबळे जयाची क्रिया ढाळे ढाळे गळती आहे. आगी लागली रुखी देखवणी सैरा पळती पक्षी तैसे सांटिले असे की विकल्पीजे. ऐके सकळ दोष तृणी अंकुरी जती दिये मेदिनी तिये भेदबुद्धीची कहाणी नाही जयाते. सूर्योदया सरिसे रात्री पळून जाय अपेसी गेली देह अंता तैसी अविद्येसवे. पै आयुष्यहीना जीवाते शरीर साठे जेवी अवचिते तेवी निधसुरे द्वैते सांडिले जे. लोहाचे सांकडे परिसा न जोडे अंधारू रवी जैसा द्वैतबुद्धीचा तैसा सदा दुकाळ जया. अगा सुखदुःखा का आकारे द्वंद्वे देही जिये गोचरे तिये जया का सामोरे होती चिना. स्वप्नीचे राज्य का मरण नोहे हर्ष शोकांचे कारण उपवडलिया जाण जियापरी. तैसे सुखदुःख रूपी द्वंद्वी जे पुण्यपापी नगे पिजती सर्पे गरुड जैसे. आणि अनात्मवर्ग निर सांडूनी आत्मरसाचे क्षीर चरताती जे सविचार राजहंस. जैसा वर्षोनी भूतळी आपला रसू अंशुमाळी मागोता आणि रश्मीजाळी बिंबासीची. तैसे आत्मभ्रांतीसाठी वस्तू विखरली बारा वाटी ते एकवटती ज्ञानदृष्टी अखंडजे. किंबहुना आत्मयाचा निर्धारी विवेकू जयांचा बुडाला भोगू गंगेचा सिंधुमाजी जैसा. पै अवघेची आपुलेपणे नुरेची जया अभिलाषणे जैसे येथून पराजाणे आकाशा नाही. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. हरि ओम तत्सत.